मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून भाजपच्या मंत्र्यांना आज सायंकाळी स्नेहभोजनाचं आमंत्रण देण्यात आलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून सागर निवासस्थानी जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जेवणाचं निमंत्रण आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कामकाज उत्तमरित्या करण्यासाठी मुख्यमंत्री आज आमदारांना मार्गदर्शन करतील. सर्व मंत्र्यांना अधिकाधिक उपस्थिती लावण्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आदेश दिलेले आहेत आणि सर्व प्रश्नांची माहिती घेऊन मंत्र्यांनी सविस्तर उत्तर देण्याचा मुख्यमंत्र्यांनी कानमंत्र देखील देण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजप मंत्र्यांसाठी आज स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलेले आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं मुख्यमंत्र्यांकडून भाजपच्या सर्व मंत्र्यांना आज सायंकाळी भोजनाचे आमंत्रण देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून सागर निवासस्थानी हे जेवणाचे आमंत्रण देण्यात आलेले आहे. आपण बघितलं अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर हे जेवणाचे निमंत्रण देण्यात आले असून, कारण की आज पहिला दिवस आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आणि सर्व नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण बघितलं भाजपच्या सर्व नेत्यांना आज जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज उत्तमरित्या करण्यासाठी मुख्यमंत्री मार्गदर्शन देखील करणार आहेत आणि सर्व मंत्र्यांना अधिकाधिक या ठिकाणी उपस्थित लावण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. आणि आपण बघितलं तर सर्व मंत्री काही ना काहीतरी उत्तर देतात, त्यामुळे सर्व प्रश्नांची माहिती घेऊन मंत्र्यांनी सविस्तर उत्तर देण्याचा कानमंत्र देखील आज मुख्यमंत्री या जेवणाच्या जो आमंत्रण दिलं आहे त्यामधून देऊ शकतात.
अगदी
त्यामुळे हे सर्व जे आज जेवणासाठी जे आमंत्रण दिलेले आहे ते महत्त्वाचं असणार आहे, कारण की सर्व मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांकडून कानमंत्र हा दिला जाणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ठीक आहे.